नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका YouTuber MR.TRAVELER_22 स्वागत करतो तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्या साईचं वाढदिवस आहे आणि साईसाठी त्याच्या आजोबांनी गिफ्ट म्हणून एक पर्सनल गार्डन बनवलेलं आहे त्याच्यासाठी. त्याचं आता उद्घाटन चालू आहे, म्हणजे साईसाठी ते लोकार्पण केलं जात आहे. पुढे तुम्हाला मी दाखवतो त्याचं गार्डनचा व्ह्यू आणि गाडीचं जे लोकार्पण सोहळा जे आहे ते तुम्हाला मी दाखवतोय पुढे. चला तर तुम्ही पण या आमच्या साईच्या गार्डनच्या उद्घाटनाला. तुम्हाला मी साईचं जे गार्डन आहे ते दाखवतोय आणि साई तयारीतच आहे उद्घाटनाच्या.
चल ये.
थोड्याच वेळात साईच्या गार्डनचे जे लोकार्पण आहे ते होणार आहे.
साई, चला या फीत कापाचे निघला इकडे खाली आता. खाली सध्या खाली उतर.
आणि साईच्या गार्डनची थीम आहे ती छोटा भीम थीम आहे. साईची मम्मी, काकी, आजी औक्षण करत आहेत, म्हणजे आरती करत आहेत.
त्याचे हे कर, डोक्यावर नाही कर, हातरुमाल ठेव. ए सृष्टी, याच्यात छत्री आहे तू.
आता गार्डनचे उद्घाटन केले जात आहे, जे श्रीफळ वाढलं जात आहे. आणि साईच्या वडिलांनी आता साईच्या हस्ते फीत कापून गार्डनचे लोकार्पण झालेलं आहे.
ये हात लाव. काजू बर्फी तुलाच द्याय रे बाबा. इकडे ये, इकडे ये.
साईला आता काजू बर्फी खाण्याची घाय झालेली आहे.
हा घे. काजू बर्फी पाहिजे ना? हा हे घे. म्हणून ते काजू बर्फी आहे त्याचे. काप. मम्मी पकड ना. तू कापतो ना.
आता आपण पण काजू बर्फी खाऊया. साईचे छोटे बंधू राज हे आता फीत कापत आहेत. गार्डनचा जो लोकार्पण सोहळा आता झालेला आहे, थोड्याच वेळात बच्चे कंपनी आहे ती गार्डनमध्ये एन्जॉयमेंट करेलच, त्यांचे जे खेळ आहेत ते खेळेलच. पण पावसाच्या काही कारणामुळे सध्या बच्चा कंपनींना खेळण्यास मज्जाव केलेला आहे की भिजू नका. पाऊस जसा बंद होईल तसं त्यांची जी एन्जॉयमेंट आहे तीही तुम्हाला मी दाखवेन. इकडे आता साईच्या बर्थडेच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे. साईच्या चौथ्या बर्थडेचं डेकोरेशन आता पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर गार्डनला पण लाइटिंग करून झालेले आहे. साई आणि साईचे छोटे बंधू आता स्लाइडची मजा घेत आहेत. साई, नील आणि वीर.
थांब थांब, कापू नको.